मग रेसिपीला सुरुवात करू.
झिरो नंबरचा अगदी बारीक रवा येतो ना, तोच या ठिकाणी रवा आपल्याला घ्यायचा आहे. आता घेतलेला रवा हा एखादी बाउलमध्ये टाकायचा आहे, म्हणजेच पसरट भांड्यामध्ये. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर तो मिक्सरमध्ये थोडासा फिरून घ्या. तर आता मी घेतलेला रवा हा बारीक आहे म्हणून मिक्सरमध्ये फिरवायची गरज नाही अशा रव्याला. आता ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने त्याच भांड्याने पाणी सुद्धा घ्यायचं आहे. घेतलेलं पाणी रव्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे.
रवा पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला. त्यानंतर पाव चमचापेक्षाही कमी पापड खार आहे, असा थोडासा खरखरीत असतो हा पापड खार.
आहे.
जर का तुमच्याकडे पापड खार नसेल तर खाण्याचा बेकिंग सोडा सुद्धा टाकू शकता.
सोडा हा अगदी चिमूटभर टाका.
आणि पाव चमचापेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकायचं आहे. मिठाचं प्रमाण वाळवणीच्या पदार्थामध्ये कमीच टाकायचं आहे. मीठ आणि पापड खार टाकल्यानंतर मिक्स करायचं आहे.
पहा.
मीठ आणि पापड खार पूर्णपणे या रव्याच्या मिश्रणामध्ये विरघडलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. त्यानंतर आपण याचे मिनी पापड करणार आहोत आणि मार्केटमध्ये जसे मिळतात वेगवेगळ्या अशा रंगाचे तशा पद्धतीने आपल्याला हे पापड करायचे आहे. म्हणून या ठिकाणी मी चार प्लेटी घेतलेल्या आहे आणि त्या प्लेटींमध्ये असं थोडं थोडं हे मिश्रण काढायचं आहे.
आता पहा या ठिकाणी अगदी लहान प्लेटींमध्ये हे मिश्रण काढलेलं आहे चार प्रकारच्या. त्यानंतर हे चिप्स अगदी मार्केटसारखे आपल्याला कलरफुल करायचे आहे म्हणून आपल्या आवडीचे रंग घ्यायचे आहे फ्रूट खाण्याचे. तर हे जे केकसाठी वापरताना जेल रंग ते घेतलेले आहे मी. पहिल्या प्लेटमध्ये हिरवा रंग टाकते, फक्त दोन थेंब टाकायचा आहे, आपल्या आवश्यकतेप्रमाणे कलर वापरायचा आहे आणि मिक्स करून घेते. पहा असा मिक्स झालेला आहे. त्यानंतर असे पावडर रंग सुद्धा येतात मार्केटमध्ये, जे आपण पापडमध्ये वगैरे वापरत असतो ना, ते रंग घ्यायचे आहे. असं अगदी चिमूटभर रंग घालायचा आहे आणि हे मिश्रण मिक्स करून घेते. पहा ह्या प्रकारे. तिसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी पिवळा रंग टाकला आणि एका प्लेटमध्ये रंग टाकलेला नाही, असेच पांढरे चिप्स करते. आता स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे किंवा इडली पात्रामध्ये ठेवू शकता किंवा पसरट कढई घ्यायची आहे आणि त्यावरती चाळण ठेवायची आणि त्या चाळणीमध्ये या प्लेटी आपल्याला ठेवायची आहे. पहा अशा प्रकारे ह्या चारही प्लेटी ठेवून घेतलेल्या आहे. त्यानंतर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम मोठीच केलेली आहे. मोठ्या फ्लेमवरती दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता दहा मिनिटं झालेले आहे, किमान दहा ते बारा मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते. पहा असं हे शिजलेलं आहे. त्यानंतर गॅस अगदी आपल्याला कमी करून द्यायचा आहे आणि अशा प्रकारे एक एक प्लेट काढायची आहे. झाकण ठेवलं म्हणजे हे जे पीठ आहे जास्त वेळासाठी हे मिश्रण गरम राहील. आता ह्या प्लेटच्या आतील मिश्रण काढून घेऊ. अगदी सहज निघते, प्लेटला अजिबात हे मिश्रण चिटकत नाही.
पहा, असं हे थोडंसं गरम आहे, खूप असं गरम सुद्धा नाही. त्यानंतर प्लास्टिक पेपर घ्यायचा आहे आणि प्लास्टिक पेपरमध्ये अशा प्रकारे हे मिश्रण ठेवायचं आहे, म्हणजेच ही खिशी आणि लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. या प्रकारे अगदी थोडंसं कोमट असतानाच व्यवस्थित असं हे लाटलं जातं. जेवढं पातळ सर लाटता येईल तेवढं पातळ हे लाटून घ्यायचं आहे. हे पहा, जसं वाकडं तिकडंही लाटलं तर काही हरकत नाही, फक्त आपल्याला हे लाटायचं आहे अगदी पातळसर. यापेक्षा आणखी सोपी पद्धत मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पहा, असं हे लाटून झाल्यानंतर या ठिकाणी मी हे कुकीज कटर घेतलेला आहे, माझ्याकडे होतं तर, आणि कुकीज कटरने अशा प्रकारे हे छोटे छोटे मिनी पापड आपल्याला कट करायचे आहे. कुकीज कटर घेऊ शकतात किंवा घरातील कुठलीही लहान वाटी किंवा अगदी छोटा ग्लास किंवा औषधीचं जे झाकण वगैरे असतं तेही तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हे स्टारच्या आकारामध्ये कुकीज कटर घेतलेला आहे, त्याच्याने कट करून घेते. पहा किती मस्त दिसत आहे. सगळं हे कट करून झालेलं आहे. पहा, हाताला अजिबात थोडं सुद्धा हे चिटकत नाही आणि मस्त असे हे आपले मिनी पापड होत असतात. उरलेला जो उंडा आहे तो पुन्हा आपल्याला लाटायचा आहे. लाटताना तुम्ही पोलपाटाचाही वापर करू शकता. पहा, अशा प्रकारे पुन्हा लाटलेला आहे आणि तशाच पद्धतीने हे कट करून घेते. तर प्लास्टिक पेपरवरती सुद्धा लाटू शकता, दुसरी पद्धत पोलपाटावरती सुद्धा लाटू शकता आणि तिसरी पद्धत ही जी दाखवत आहे, तुमच्याकडे जर का पुरी मेकर असेल म्हणजेच पापड बनवण्याचं मशीन, तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारे हे पापडासारखं प्रेस करून घ्या आणि त्यानंतर घरातील एखादी कुठलं औषधीचं झाकण वगैरे तुम्ही घेऊ शकता, अशा प्रकारचं लहानसं स्वच्छ धुतलेलं, आणि त्याच्याने अगदी छोटे छोटे हे मिनी पापड करू शकतात. आपल्याकडे जर का लहान मुलं असतील तर त्यांना खूपच असे हे पापड आवडतात आणि दिसायला सुद्धा मस्त दिसतात असे हे पापड. हे पापड बनवायला तर अतिशय सोपे आहे, काही जास्त वेळ लागत नाही, लगेचच होतात. आता दुसरी प्लेट सुद्धा मी काढते. गॅस मी आता बंद केलेला आहे आणि गरम पाण्यामध्येच अशा प्रकारे ही खिशी राहू द्यायची आहे आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे जास्त वेळासाठी ती गरम राहते. त्यानंतर असं थोडं थोडं पीठ काढायचं आहे. पुरी मेकरमध्ये थोडासा वेळ लागतो, पण अशा प्रकारे जर का पोलपाटावरती किंवा चॉपिंग बोर्डवरती जर का लाटून घेतलं तर अगदी भराभर हे मिनी पापड होत असतात. पहा, त्यानंतर मी चॉपिंग बोर्डवरतीच हे लाटून घेतलेलं आहे.
एकाच लाटीमध्ये भरपूर सारे असे हे पापड झालेले आहे, अगदी छोटे छोटे आणि दिसायला मस्त असे एकसारखे हे पापड होत असतात. तर आता मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर का ऊन येत असेल तर तुम्ही हे पापड उन्हात सुद्धा वाळवू शकता आणि जर का ऊन येत नसेल तर घरामध्ये सुद्धा हे पापड वाळतात, उन्हात जायचीही गरज नाही.
तर मी घरामध्येच हे पापड वाळून घेते, कारण आता खूप ऊन तापत आहे. पंख्याच्या हवेमध्ये सुद्धा हे पापड वाळतात आणि असे अर्धवट वाळल्यानंतर ते आपल्याला असे उलट करायचे आहे, म्हणजे असे वाटीसारखे हे पापड होत नाही. तर अशा पद्धतीने हे पापड वाळून घ्यायचे आहे. पापड घरात वाळले त्यानंतर थोड्या वेळासाठी मी उन्हामध्ये ठेवले आणि मस्त असे हे पापड वाळलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी हे पापड दाखवते.
तर मैत्रिणींनो, तुम्ही हे पापड घरी बनवले असे कुणालाही हे पापड ओळखू येणार नाही, एवढे दिसायला मस्त असे दिसतात, एकदम मस्त असे.
पहा.
आता हे जे पापड आहे मी तुम्हाला तळून सुद्धा दाखवते. अगदी थोडंच तेल आहे कढईमध्ये, असे तेलामध्ये हे पापड टाकले का मस्त दुप्पट तिप्पटीने हे पापड फुलत असतात. असे हे पापड मी फक्त एक वाटी रव्यापासून बनवलेले आहे. तुम्हाला जेवढ्याही प्रमाणामध्ये बनवायचे आहे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. वर्षभरासाठी हे पापड टिकतात, अजिबात खराब होत नाही आणि चवीलाही मस्त कुरकुरीत असे हे पापड चवीला लागतात. अशाच प्रकारे मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते. पापड तळून घेत आहे तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटन सुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती क्लिक करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल.
तर अशा प्रकारे मी काही चिप्स हे तळून घेतलेले आहे. तुम्ही रंगही पाहू शकता किती छान असा दिसत आहे आणि साईजही पाहू शकता. हा न तळलेला चिप्स आणि हा तळलेला चिप्स आहे ना, अगदी तीन पट फुललेला चिप्स पहा मस्त दिसत आहे.
आता हे आपले मिनी पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती मस्त असे खुसखुशीत झालेले आहे. पसरट बाउल घेतलं आणि त्यामध्ये ह्या मेजरमेंट कपाने तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे.
घरातील
कुठल्याही वाटीने किंवा भांड्याने तुम्ही हे पीठ घेऊ शकता, पण शक्यतो मोजूनच घ्या. दोन कप पीठ घेतलेलं आहे. घेतलेलं पीठ हे चाळून घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये अख्खा तांदूळ वगैरे काही असेल ना तो संपूर्ण काढायचा आहे. आता ज्या भांड्याने आपण पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्याने त्याच कपाने मी पाणी घालते. एक कप पाणी टाकलं दोन कप पिठासाठी आणि मिक्स करून घेते. असं मिक्स करून घेतलं. पुन्हा एक कप पाणी घेतलं, दोन कप पाणी टाकलं, मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण अजूनही कोरडं आहे, पुन्हा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता हा तिसरा कप पाणी घेतलेला आहे. पाणी आपल्याला एकदम टाकायचं नाही, तर आता थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. असं थोडं थोडं पाणी टाकू आणि मिक्स करून घेऊ. पहा, पाणी टाकताना असंच थोडं थोडं टाकायचं आहे. तर हे सगळं पाणी टाकलेलं आहे. दोन कप तांदूळाच्या पिठासाठी तीन कप पाणी वापरलेलं आहे.
तुम्ही घेतलेला तांदूळ जर का जुना नवीन असेल तर या हिशोबाने तिसरा कप पाणी थोडंसं कमी अधिक लागू शकते. मी घेतलेला तांदूळ हा रेशनचा होता.
इतपत हे घट्टसर आपल्याला ठेवायचं आहे. पहा, इडलीचं बॅटर असतं ना तसं हे थिक ठेवायचं आहे. दोन कप पिठासाठी तीन कप पूर्ण पाणी लागलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पोहे खाण्याचा चमचा आहे, सपाट चमचा मीठ टाकलं. त्यानंतर हा चमचामध्ये पापड खार घेतलेला आहे. असा मिठासारखाच असतो हा खरखरीत, तर असा सपाट अर्धा चमचा घ्यायचा आहे.
तर आत्तापर्यंत मी बरेचसे असे पापडचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे आणि त्यामध्ये माझ्या हे व्हिडिओ पाहणाऱ्या ज्या मैत्रिणी आहे त्यांनी कमेंट केलेला आहे, ताई पापड खार नसेल तर खाण्याचा बेकिंग सोडा जो असतो ना तो चालेल का पापडमध्ये टाकला तर? तर नाही, बेकिंग सोडा टाकू नका, पापड खार टाका. पापड खार सुद्धा बेकिंग सोड्याच्या किमतीमध्येच मिळतो, पाच रुपयाला दहा रुपयाला भरपूर मिळतो.
तर अशा सुद्धा कमेंट केलेल्या आहे का हा पापड खार कुठे मिळतो, तर हा किराणा दुकानामध्ये मिळतो पापड खार. दहा रुपयाचा आणला तुम्ही तर एक ते दोन वर्षापर्यंत तुम्ही वापरू शकता हवाबंद डब्यामध्ये ठेवून. आता हा पापड खार व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे, यामध्ये एक सुद्धा गाठ नाही. आता हे जे पापड आहे मी तुम्हाला रंगीत करून दाखवत आहे वेगवेगळ्या अशा रंगाचे. तर तीन रंगाचे पापड करत आहे म्हणून हे मिश्रण तीन भांड्यांमध्ये काढून घेते. दोन बाउल घेतलेले आहे, त्यामध्ये हे मिश्रण काढते आणि तिसरं असं हे भांड्यामध्ये राहू देते. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, अगदी इडलीसाठी आपण जसं बॅटर करतो ना तशाच पद्धतीने हे मिश्रण केलेलं आहे. आता यामध्ये रंग टाकायचे आहे. तर असे हे पापडचे रंग येतात, हे सुद्धा कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जातात. तर हे पावडर रंग आहे, हे नसेल तर तुमच्याकडे अशा प्रकारचे केकचे रंग असतील, जेल रंग, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता दोन्ही प्रकारचे रंग वापरून मी तुम्हाला हे पापड करून दाखवते. सुरुवातीला हा पावडर रंग घेते, जे पापडचे रंग मिळतात ना तो घेतलेला आहे. अगदी थोडासाच टाकायचा आहे. तुमचं बॅटर हे किती आहे पापडचं त्यानुसार रंग टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. खूप जास्तही रंग वापरू नका, पापड हा डार्क दिसतो रंगाला पण खायला कळवट लागतो, म्हणून मी अगदी थोडाच रंग टाकलेला आहे. आता दुसऱ्या वाटीमध्ये सुद्धा रंग टाकते. तर हा घेतलेला आहे पावडर रंग पिवळ्या रंगाचा, तोही अगदी थोडाच टाकते आणि मिक्स करून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रंग घेऊ शकता. रंगाचे पापड मस्त असे आकर्षक दिसतात. एखादी कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये रुखवतामध्ये ठेवायला सुद्धा हे पापड छान दिसतात. पिवळा रंग सुद्धा मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर जे केकचे रंग असतात ना, जेल रंग, तो घेतलेला आहे. तर हा हिरवा रंग होता माझ्याकडे शिल्लक, तो टाकते. आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकता आपण रंग. जेल रंगाचे फक्त दोन थेंब टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे.
मिश्रणामध्ये रंग हे मिक्स करून घेतलेले आहे. आता हे जे पापड आहे आपल्याला खिशी घाटा न करता करायचे आहे, म्हणून इडलीची प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. जास्तही तेल लावायची काही गरज नाही, अगदी थोडंसं अशा प्रकारे तेल लावलेलं आहे. पाणी सुद्धा इडली पात्रामध्ये उकडण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि हे मिश्रण अशा प्रकारे टाकायचं आहे. जशा आपण इडल्या बनवतो ना तशाच पद्धतीने हे मिश्रण टाकायचं आहे. हिरव्या रंगाचं मिश्रण टाकलेलं आहे, यामध्ये या तीन इडल्या झालेल्या आहे. त्यानंतर दुसरं मिश्रण घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने टाकायचं आहे. तर हे पापड बनवायला अतिशय सोपे आहे. तुम्ही जर का नवीन शिकाऊ असाल, याआधी कधी पापड तुम्ही केले नसाल तरी सुद्धा हे पापड अगदी परफेक्ट शंभर टक्के करू शकाल एवढे सोपे हे पापड आहे. यामध्ये काही बिघडण्याचं काही नाही. एकदा बनवलेले हे पापड आपण वर्षभरासाठी खाऊ शकतात. अशा प्रकारे इडली प्लेटमध्ये हे मिश्रण भरलं, पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर या प्लेटी अशा ठेवत घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. अशा ह्या दोन प्लेटी भरलेल्या आहे मिश्रणाने. झाकण ठेवते. सुरुवातीचे पाच मिनिटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे आणि त्यानंतर मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती दहा मिनिटं आणि मोठ्या गॅसवरती पाच मिनिटं असे टोटल पंधरा मिनिटांसाठी हे मी शिजवून घेतलेले आहे. आता झाकण उघडून दाखवते. तुम्ही पाहू शकता कुठे मिश्रण चिटकत नाही, मस्त असं शिजलं गेलेलं आहे. आता एक इडलीही काढून घेते. गॅस बंद करायचा आहे. या प्लेटी त्या गरम पाण्यामध्येच राहू द्यायच्या आहे. गरम गरम हे मिश्रणाचे पापड छान होतात, म्हणून असं थोडं थोडंच हे मिश्रण काढायचं आहे. मस्त शिजलेले आहेत. ह्या गरम आहे म्हणून अगदी थोड्याशा चिटकत आहे. जशा गार झाल्यानंतर काही चिटकणार नाही. सगळं काढायचं आहे, कुठेही अन्न आपल्याला वाया घालू द्यायचं नाही. आता गॅस मी बंद केलेला आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि असंच हे भांडं राहू द्यायचं आहे. त्यानंतर हाताने सुद्धा करू शकता. अगदी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. असे हे उंडे करायचे आहे किंवा दुसरी पद्धत आणखीनच पापड छान होण्यासाठी ओलसर कापड घ्यायचं आहे आणि ओलसर कापडामध्ये अशा ह्या इडल्या टाकायच्या आहे, म्हणजेच ही खिशी, आणि मग चोळून घ्यायचं आहे, जसं मी आता करून दाखवते. किंवा अशा प्रकारे हातावरती सुद्धा तुम्ही हे उंडे करू शकता, असे स्मूथ करून. यामध्ये एक सुद्धा गाठ वगैरे नसते, त्यामुळे हातावरती होतात. पण जर का अशा प्रकारे चोळून घेतलं तर मस्त पापड येतात. ओलसर कॉटनच्या रुमालामध्ये हे चोळून घेतलेलं आहे. प्लास्टिकचा पेपर सुद्धा घेऊ शकतात, पण शक्यतो प्लास्टिकचा कागद टाळावा. अशी अर्धा ते एक मिनिटासाठी ही खिशी चोळून घ्यायची आहे, मस्त स्मूथ होते. आता लाट्या करायच्या आहे. आता हे उंडे ज्या साईजचे आपल्याला पापड करायचे आहे, थोडेसे लहान मोठे मीडियम त्या साईजनुसार उंडे घ्यायचे आहे. तर असे अगदी पुरीसारखे हे उंडे घेते मी.
असे काही उंडे करून घेते आणि त्यानंतर मी तुम्हाला आता पापड करून दाखवते. तर पापड करण्यासाठी हे पुरी मेकर घेतलेला आहे. खाली प्लास्टिकचा गोल असा पेपर कापून घेतलेला आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं आहे. पहा, ह्या प्रकारे घेतलेल्या दोन्ही कागदांना तेल लावलं. त्यानंतर पापड करून दाखवते. घेतलेली लाटी ठेवायची आहे, वरतून प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आहे आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे. असं दाबलं ना, आता पापड दाखवते मी तुम्हाला. काही सेकंदमध्येच असा मस्त हा पापड होतो. थोडासा जाड वाटत आहे, पुन्हा दाबून घेते. पहा, आता मस्त असा मोठा आणि पातळसर असा हा पापड झालेला आहे. प्लास्टिकचा पेपर काढून घ्यायचा आहे. पहा, जवळूनही तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा पापड झालेला आहे. मस्त अशी चमक सुद्धा आलेली आहे. तर आता हे जे पापड आहे मी तुम्हाला घरातच करून दाखवत आहे. खाली प्लास्टिकचा पेपर मोठा आथरून घेतलेला आहे आणि त्यावरती अशा प्रकारे हे पापड आपल्याला टाकायचे आहे. उन्हात जायची गरज नाही, घरामध्ये पंख्याच्या हवेखालीच अगदी झटपट हे पापड वाढत असतात. अशाच प्रकारे सगळे पापड मी करून घेते आणि मस्त असे हे पापड होतात, कुठेही फाटत नाही, काही नाही. फक्त मी काही टिप्स तुम्हाला सांगते, त्या वापरून तुम्ही पापड करा, मस्त असे पापड होतील. तर हे पापड करण्यासाठी तांदूळाचं पीठ जे आहे ते गिरणीमधून दळून आणल्यानंतर लगेचच करा, जास्त दिवसाचं पीठ वापरू नका, म्हणजे असे पापड छान येतील. आणि तुम्हाला जर का हे पीठ घरी करायला वेळ नसेल, तांदूळ धुवून तो सुकून दळून आणायला एवढा तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर जी मार्केटमध्ये रेडीमेड तांदूळाची पिठी मिळते ना, तीही तुम्ही घेऊ शकतात. फक्त त्या पिठीमध्ये आपल्याला मैदा टाकायचा आहे. जर का दोन कप पिठाचे तुम्ही पापड करायचे झाले तर दीड कप तांदूळाचं पीठ घ्यायचं आणि अर्धा कप मैदा घालायचा. म्हणजे जे पीठ जास्त दिवसाचं असतं ना तांदूळाचं, त्याला जास्त चिकटसरपणा नसतो आणि आपण त्यामध्ये मैदा टाकला तर या पिठाला चिकटसरपणा येतो, त्यामुळे पापड छान चमकदार येतात आणि कुठेही फाटत सुद्धा नाही. या पद्धतीने तुम्ही पापड करा. सगळी अशीच पद्धत वापरून मस्त असेच पातळसर हे पापड होतील. तर सगळे पापड मी करून घेतलेले आहे. पहा किती छान दिसत आहे, अगदी काचासारखे हे पापड दिसत असतात, साल पापडीसारखेच मस्त रंगाला दिसत आहे, कुठेही फाटत नाही, काही नाही. फक्त अशा पद्धतीने तुम्ही पापड करा, म्हणजे नक्कीच पापड छान होतात. छान दिसत आहे ना? कुठल्याही कार्यक्रमामध्ये किंवा लग्नामध्ये रुखवतामध्ये ठेवायला सुद्धा हे पापड असे दिसायला छान दिसतात. आता हे पापड मी तुम्हाला तळूनही दाखवते. तळल्यानंतर सुद्धा तुम्ही पाहूया कशा प्रकारे फुलतात. तर आता गॅसवरती तेल सुद्धा गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. गरम तेलामध्ये हा पापड टाकते. हा तळण्याची पद्धत मी तुम्हाला दाखवते. असंच आपण पापड टाकला, मध्ये जर का झारा नाही ठेवला तर पापड असा हा वाकडा तिकडा होतो. पण जर का आपल्याला स्ट्रेट पापड ठेवायचा आहे सरळ, जसं आपण हॉटेलमध्ये जातो आणि मसाला पापड आपल्याला मिळतो, तर त्यासाठी आतमध्ये झारा ठेवायचा आहे, म्हणजे पापड हा वाकडा तिकडा होत नाही, मस्त असा सरळ हा तळला जातो.
तेल निथळून घेते आणि पापड पाहू शकता तुम्ही, मस्त अशी कढई पूर्ण भरलेली आहे. पापडाची आधीची साईजही पाहू शकता आणि आता ही नंतरची साईजही. अशाच प्रकारे मी काही पापड तुम्हाला तळून दाखवते. तर एक नाही तर सगळेच पापड असे मस्त हे फुलत असतात. तर मंडळी, ही जी पद्धत आहे मी या ठिकाणी अतिशय सोप्या पद्धतीने हे पापड तुम्हाला दाखवलेले आहे. तर ही पापड बनवण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा आणि व्हिडिओ कुठेतरी आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. पहा, फक्त हे चार पापड तळून घेतलेले आहे. किती मस्त दिसत आहे. पापडची साईजही पाहू शकता आणि रंगही पापडचा पाहू शकता. आता तुम्हाला कच्च्या पापडची साईजही दाखवते आणि ह्या तळलेल्या पापडची साईजही पाहू शकतात. आहे ना, चार पटीने जरी म्हटलं तरी हरकत नाही एवढा हा पापड फुलत असतो आणि मस्त पातळसर अगदी चमकदार काचासारखे हे पापड दिसत असतात. आता हे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते. जिभेवर ठेवताच विरघडणारे, लहान मुलं असो आपल्या घरात किंवा वयस्कर मंडळी असो, अगदी सहज खाता येतील त्यांना असे हे मस्त खुसखुशीत पापड. पापड तोडला त्यानंतर हातही पाहू शकतात, अजिबात तेलकट हे पापड.